रात्री सूक्त. ओम भगवती निद्रादेवी. ब्रह्मा स्तोत्र करी तिचे श्रद्धा सप्रेम लावूनी महामाया स्तवी अशी. ब्रह्मोवाच. तू स्वाहा तू स्वधा देवी वषट्कारा स्वराधित्मा सुधा तू अक्षरे नित्ये त्रिधा मात्रात्मिका स्थिता बिंदुरूप अर्धमात्रा अनुच्चार्य तुझे रूप सावित्री संध्या देवी तू. तू माता परमेश्वरी धारण तू विश्वाची तूच उद्भव सृष्टीचा पालन करती सर्वांची कल्पांती ग्राससी जना. उद्भवकाली तू माता पोषण जीवनामध्ये संहाररूप कल्पांती सृष्टिरूपे जगन्मये. महाविद्या महामाया महामेधा महास्मृती महामोहस्वरूपा हे महादेवी महासुरी. प्रकृती तूच सर्वांची गुणत्रय विभाविनी. कालरात्री महारात्री मोहरात्री तू दारुण तू श्री तू ईश्वरी ह्री तू बुद्धी बोध लक्षणा. लज्जा पुष्टी तुष्टी शांती तू क्षमा खड्गधारिणी शूलिनी गदिनी घोरा शंखिनी चक्रिणी तथा. चापशरधरे देवी भुशुंडी परिघायुधा सौम्य सौम्यतरा माझी तू सौम्य अतिसुंदर. परापराहुनी थोर तू एक परमेश्वरी सत्यासत्यात जी शक्ती ती तूच सर्वरूपिणी. सर्वशक्ते स्तवायासी स्तोत्र होईल थोडके. सृष्टिपालक संहर्ता निद्राधीन तुझ्या गुणे नसे सामर्थ्य स्तोत्रासी मज विष्णूसी माय तू. शंकर प्रलयाधीश तूच आधार त्या शिवा सर्वांधारे तुझ्या स्तोत्रा ही योग्य जे आम्ही तुझे यश थोर देवी सर्वथा ते प्रशंसती. करावे मोहित यासी दुर्धव मधु कैटभा जगदीश्वरा श्री विष्णू जागवी देवी सत्वर. उपजो बुद्धी विष्णूची मारावे दैत्य दोनही. रात्री सूक्त. श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ चरणार्पणमस्तु.